मुंबई पुणे एक्सप्रेस 12:35 प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर अपेक्षित आहे. 11011 बजकर 35 मिनट पर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आने की संभावना है. 11019 Mumbai Pune Express is expected on platform number 5 at 12:35. 11011 down 12:35. दो व्हीलचेयर हमारे RP1 station पर पैरेलल में चलाइए. दो व्हील 7 वर अपेक्षित आहे. 01053 down Lokmanya Tilak Terminus Varanasi special train 12 12:35.
खूप मोठी घटना ही ठाणे स्टेशनला होईल. ती निदर्शनास आणण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे.
01053 down Lokmanya Tilak Terminus Varanasi special train.
बघा, जवळजवळ
या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिन पासून अशा प्रकारे आहे.
पाऊस वाऱ्यामुळे
SLR at पहिला जनरल डबा, दुसरा, तिसरा, B5, चौथा, B4, S4, 16वा, S3, 17वा, S2, 18वा, S1, 19वा जनरल डबा, 20वा, 21वा आणि
उघडता येत नाही, raincoat घालता येत नाही. आहे त्या परिस्थितीत असाच भिजत घरपर्यंत जावं लागतं. त्याची काही महिलांनी आमच्याकडे तक्रार केली होती आणि म्हणून आज आम्ही ठाणा स्टेशनला आलेलो.
साहेब, 5 नंबर प्लॅटफॉर्म हा वाढवला आणि पत्रे अजून वाढवले नाही आहेत, गेले वर्ष झाले.
SLR at 22वा 01053 down Lokmanya Tilak Terminus Varanasi special train.
माझ्या मते की railway प्रशासन हे अंधाधुंद कारभारच करते, लोकांना सेवा मिळावी अशी कुठलीही गोष्ट करत नाही.
इस गाड़ी में डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार है.
खरं तर भारतीय रेल्वे तर दिल्ली, दादर, ठाणे असे हे महत्त्वाचे स्टेशन, यातला हा महत्त्वाचा ठाणे स्टेशन आहे.
B2 सातवा, B1 आठवां, A1 नौवां, S10 10वां, S9 11वां, S8 12वां, S7 13वां, S6 14वां, S5 15वां, S4.
त्याची जर ही अवस्था असेल लोकांसोबत
वेळ मिळतो 2 ते 3 तास, दर रविवारी नाही होत. आणि हा एकदा का स्ट्रक्चर उभं करायला वेळ जातो. पहिलं प्लॅटफॉर्मचं सरफेसचं काम करून घेतलं आम्ही लोकांना उभं.
भाई, थोडं मागे सरक ना, सरक मागे.
फक्त हा सीओपीचं काम जे राहिलं, म्हणजे ते शेडचं काम राहिलं, हा थोडं झालेलं आहे, पण हा 2-4 दिवसात होऊन जाईल आमचं.
हा काय रॉकेट सायन्स आहे तुम्ही जे मला सांगितलं.
होता की 15 दिवस अगोदर जर हे काम झालं असतं जूनच्या, तर बरं झालं असतं.
अरे त्यांना माहितीच नाही ते काय बोलतात. 2 दिवसापूर्वी माझ्या फेसबुकला एका महिलेने कमेंट केली होती की प्रचंड पाऊस आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 5ला ज्या वेळेला ट्रेन पकडतो किंवा ट्रेनमधनं उतरतो त्यावेळेला वरती शेडच नाही आहे आणि त्यामुळे महिलांना भिजत घरी जावं लागतं, भिजावं लागतं. ट्रेन छत्री उघडू शकत नाही कारण प्रचंड गर्दी असते आणि छत्री उघडली तर भांडणं होतात. तो म्हणून आम्ही काल पाहणी दौरा केला तर आम्हाला हे निदर्शनात आणलं. आज तुम्हाला यासाठीच बोलवलं आहे की जर पावसाळा समोर आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि जर ठाण्यातल्या ठाणा स्टेशनचा महत्त्वाचं स्टेशन आहे, तिथे जवळजवळ तुम्ही जर बघाल तर जवळजवळ 300-400 मीटर इकडे आणि इकडे कुठल्याही प्रकारची शेड नाही. 5 नंबर स्टेशन प्लॅटफॉर्म हा अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर अनेक महत्त्वाच्या ट्रेन थांबतात आणि अशा ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्यपूर्ण आहे. अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याचीच परिस्थिती नाही आहे. तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर 1ला जा, 2ला जा, वरचे सगळे पत्रे तुटलेले आहेत.
आणि पाणी धबाधबा पाणी खाली गळतंय, लोक भिजतायत, पण ना इलाजाने कोणाकडे जाऊन तक्रार करावी हीच लोकांना माहीत नाही आहे. अनेक लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली, परंतु त्याचे कुठल्याही प्रकारचा रिझल्ट आलेला नाही. तुम्ही जर इथनं पुढे गेलात तर एका ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की दोन पत्रे एका तारेने बांधलेत. उद्या जर मोठं वादळ आलं आणि ते जर पत्रे उडून गेले तर मला असं वाटतं की खूप मोठा अपघात ठाणा स्टेशनला होऊ शकतो. एखाद्या चालू ट्रेनवर ते पत्रे गेले तर तुम्ही काय करणार आहात? सो हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणण्यासाठी आज Maharashtra नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. जर पुढच्या 4 दिवसात त्यात कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करेल.
सर,
गेल्या काही दिवसांपूर्वी खासदारांनी जे आहे ते या स्टेशनचा पाहणी दौरा देखील केला होता, काही आदेश सूचना देखील त्यांनी दिल्या होत्या, तरी देखील.
मला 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 असं वाटतंय की निगरगट्ट असं हे प्रशासन आहे. जर खासदारांनी सांगून जर तुम्हाला काम करायचं नसेल, जर वरिष्ठ मंत्र्यांनी सांगून तुम्हाला जर काम करायचं नसेल तर अशा सगळ्यांना चोप दिला पाहिजे असं मला वाटतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसांपूर्वी 17 स्टेशनचं उद्घाटन झालेलं आहे, नवीन स्टेशनचं. मात्र ठाणा स्टेशन दुर्लक्षित होत आहे.
खरं नवीन तुम्ही स्टेशन उभे करताय, पण जुन्या स्टेशन ज्यांनी खरं तर भारतीय रेल्वेचा जो मेन कणा आहे तोही Maharashtra मुंबईचं लोकल आहे, बरोबर आहे. हे ठाणे विटी असेल, त्याच्यानंतर दादर असेल, ठाणे असेल, ही महत्त्वाची स्टेशन आहेत आणि महत्त्वाची स्टेशनं लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टी, त्यांना गरजेच्या असलेल्या गोष्टी या पूर्ण केल्या गेल्या पाहिजेत, परंतु प्रशासनाकडनं ते होत नाही. खरं तर आम्हाला असं वाटतं की एकदा जर मोदी साहेबांनी ते राऊंड मारला तर आम्हाला एक उत्तम रेल्वे स्टेशन मिळेल, कारण ह्या रेल्वे स्टेशनची अतिशय वाईट परिस्थिती आहे. इथल्या बाथरूमची परिस्थिती वाईट आहे, इथल्या प्लॅटफॉर्मची परिस्थिती वाईट आहे, स्टेअरकेसची परिस्थिती वाईट आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये इथले रेल्वे प्रवासी प्रवास करतात, जीव मुठीत घेऊन प्रवास करतात.
ठाणा स्टेशनला एक वेगळा इतिहास आहे, कारण पहिली लोकल ठाणा स्टेशनला धावली आहे, मात्र त्याच स्टेशनची अशी दुरावस्था आहे.
मी मगाशी म्हटलं की आमचं ठाणे स्टेशन हे पहिलं स्टेशन आहे या भारतीय रेल्वे इतिहासातलं, शेवटचं होऊन देऊ नका.
एकत्र आले तर तरी दोघांमध्ये ताकद काय? एकीकडे 0 तर एकीकडे 20 आमदार आहेत.
मग कशाला दखल घेता आमची? दखल कशाला घेता? भीती कसली आहे मग? आणि नारायण राणे साहेबांना आदरपूर्वक मी सांगू इच्छितो की मैत्रीला थोडेसे जागा, हेच राज ठाकरे होते की जी तुमची तिकीट वाजवण्यासाठी तुमच्यासाठी कोकणामध्ये एक सभा घेतली होती आणि ती सभा घेण्यासाठी किती फोन येत होते हे मला माहिती आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःला निवडून आणण्यासाठी जर राजसाहेबांची सभा आवश्यक वाटत होती, याचा अर्थ आमची Maharashtra त ताकद काय आहे कोणी सांगायची गरज नाही.
का वाटतं ठाकरे बंधूंना प्रहार करण्यासाठी खास नारायण राणे आता उतरलेले आहेत, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील?
मी सांगतो तुम्हाला, हे दोघंही भाऊ प्रचंड ताकदीचे आहेत. हां, आणि Maharashtra तल्या प्रत्येक घरोघरामध्ये आज ही युती व्हावी अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे. ज्या दिवशी होईल त्यावेळेला भारतीय जनता पक्ष नारायण राणे साहेबांना नक्की प्रश्न विचारेल, तुम्ही काय या सगळी या आगीमध्ये तेल टाकलं.
ओके.
खरं तर पहिलं स्टेशन म्हणजे ह्याला तर हेरिटेजचा दर्जा दिला पाहिजे तुम्ही लोकांनी. हेरिटेजचा दरवाजा उत्तमातला उत्तम, जगभरातून लोक हे स्टेशन पाहायला यावं असं स्टेशन बनावं. आता आम्हीच थकलो, ठाणेकर म्हणूनच थकलेलो आहे. स्टेशनला यायला भीती वाटते. कसलं जगभरातल्या लोकांसाठी तुम्ही एक उदाहरण निर्माण करणार आहे त्या सगळ्या गोष्टीचं. 4 दिवसांनी आम्ही बघू काय करायचं.
2 वर्षापूर्वी ह्याचं एक्सटेन्शन झालेलं होतं. 2 वर्ष झाले, अजून पत्रे नाही.
मी पुन्हा तेच सांगतो की झोपलेलं प्रशासन आहे आणि त्या प्रशासनाला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. 4 दिवसात मी तेच सांगतो, 4 दिवसात जर झालं नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना जे अधिकारी जिथे बसतात त्याच्यावरचं छप्पल काढून घेऊन जाते.
तर एक राजकीय प्रश्न आहे. नारायण राणेंनी टीका केलेली आहे दोन्ही ठाकरे बंधूंना.